कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यात एक दिवसीय धरणे आंदोलन छेडण्यात आले. पदनाम बदल, लॅपटॉप आणि आकृतीबंधास मान्यता यांसारख्या मागण्यांसाठी तीनशे चौऱ्याहत्तर कृषी सहाय्यकांनी कृषी कार्यालयासमोर आवाज बुलंद केला. बुलढाणा जिल्ह्यातील कृषी सहाय्यकांनी आज आपल्या न्याय मागण्यासाठी मोठा एल्गार केला. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून त्यांना सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून मान्यता द्यावी. कृषी विभागातील कामकाज पूर्णतः डिजिटल होत असल्याने प्रत्येक सहाय्यकाला लॅपटॉपची सुविधा मिळावी आणि कृषी विभागाच्या आकृतीबंधास तात्काळ मंजुरी देण्यात यावी या मुख्य मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन पुकारण्यात आलं. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष विलास रिंधे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन बुलढाणा जिल्हा कृषी कार्यालयाच्या परिसरात शांततेच्या मार्गाने पार पडले. या आंदोलनात जिल्ह्यातील तीनशे चौऱ्याहत्तर कृषी सहाय्यकांनी सहभाग घेतला. कृषी सहाय्यक अर्चना वाकोडे यांच्या मते ग्रामपातळीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कृषी मदतीसारखी भौतिक सुविधा मिळायला हवी, कारण डिजिटल कामासाठी आवश्यक साधन सामग्री उपलब्ध नाही. संघटनेने सुस्पष्ट इशारा दिला आहे की मागण्यांकडे जर शासनाने दुर्लक्ष केले तर लोकशाही मार्गाने आणखी तीव्र आंदोलन करता येईल. शासनाने तात्काळ लक्ष घालून मागण्यांवर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्व कृषी सहाय्यकांची एकमुखी मागणी आहे. हा आवाज केवळ बुलढाण्यापुरता मर्यादित न राहता राज्यभरातील कृषी सहाय्यकांसाठी पुढील लढ्याची नांदी ठरू शकतो.
क- एकशे एकाहत्तर जे कॉलम आहेत त्याचप्रमाणे नवीन कृषी ॲप आलेला आहे. ह्या हे जे ॲप ॲप भरायचे आहेत ते कशावर भरायचे आहेत? आम्हाला कोणत्याही सु सोयी सुविधा पुरवलेल्या नाहीत. लॅपटॉप ही आमची जिव्हाळ्याची मागणी आहे, ती आम्हाला मिळा लॅपटॉप आम्हाला मिळालेला मिळाला पाहिजे.